अहमदनगर चालक पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. A, B, C शाळेतील विद्यार्थ्यांच्या संख्या 5:4:7 या प्रमाणात आहे. जर त्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या अनुक्रमे 20%, 25% आणि 20% वाढवली तर त्या A, B, C शाळेतील विद्यार्थ्यांच्या संख्येचे नवीन प्रमाण किती असं म्हटलेलं आहे. तर ते गुणोत्तर काढायचं आहे. इन शॉर्ट तुम्हाला पहिले काय दिलेलं आहे, तर पहिले दिलेलं आहे की A, B, C यांचं गुणोत्तर दिलेलं आहे 5:4:7. तर जे नेहमी शॉर्ट ट्रिक करत असतात त्यांच्यासाठी बघा शॉर्ट ट्रिक काय आहे. जर 20% वाढली म्हणजे 1 असेल तर कितीने वाढली, तर 2 20 पैशाने वाढली म्हणजे 1.2, म्हणजे ह्या 5ला काय करायचं 1.2ने गुणायचं. त्यानंतर 25% वाढली तर ही पण काय होणार आहे, 100 असेल तर 125 होईल, म्हणजे 100 भागिले 125 केलं तर 125 येतील. तसंच ही कितीने वाढणार आहे, सेम 20% वाढणार आहे. तर यांचे सरळ सरळ गुणाकार करून घ्या, जे काही तुम्हाला नवीन गुणाकार येतील ते तुमचे गुणोत्तर असणार आहे आणि तेच तुमचं उत्तर असणार आहे. तर आता एकदम शॉर्ट ट्रिकवाल्यांनी इथून कल्टी मारली तरी चालेल. आता जे ॲक्च्युअलमध्ये कन्सेप्ट वाईज शिकण्यासाठी आलेले आहेत किंवा ज्यांना डिटेलमध्ये शिकायचं आहे त्यांच्यासाठी बघा गुणोत्तर दिलेलं आहे तुम्हाला 5:4:7. आता म्हटलेलं आहे की ही जे संख्या आहेत ह्या कशा वाढतात, 20%, 25% आणि 20% वाढतात. म्हणजे ही 20% वाढेल, अनुक्रमे दिलं आहे म्हणजे ही 25% वाढेल, ह्याच्यामध्ये 25% वाढेल आणि ही परत 20% वाढेल. ठीक आहे. तर जे वाढ झालेलं आहे, फक्त वाढ नाही, वाढ होऊन ह्याच्यामध्ये वाढ होऊन जी संख्या येणार आहे ती कशी असणार आहे, तर ती त्याचं प्रपोर्शन तुम्हाला काढायचं आहे, म्हणजे त्याचं गुणोत्तर तुम्हाला काढायचं आहे. तर काय येणार आहे, तर 5चे जर तुम्ही आता तुम्हाला सोपं पडावं म्हणून काय करायचं, आता हे पर्सेंटेज म्हणजे शेकडा आहे, तर ह्या संख्येला काय करायचं आहे, तुम्ही 5 ह्या गुणोत्तर मेंटेन ठेवायचं आहे. ह्याचं गुणोत्तर कधीच चेंज नाही झालं पाहिजे. बघा इनिशियल जे आहे ते चेंज नाही झालं पाहिजे. नंतर ज्यावेळेस तुम्ही गुणोत्तर हे जे पर्सेंटेज वाढवणार त्यावेळेस चेंज झालं तरी चालेल, पण ह्या संख्येमध्ये असा बदल घडवायचा आहे, म्हणजे या संख्येला अशा संख्येने गुणायचं आहे ज्याने तुमचा पर्सेंटेज वाईज सोपं पडेल. मी ह्याला सगळ्यांना 100ने गुणतो, तुम्ही 10ने सुद्धा गुणून उत्तर काढू शकता. मी गुणलं ह्याला प्रत्येकाला 100ने, इथे पण गुणलं 100ने आणि इथे पण गुणलं 100ने, तर हे किती झाले 500, 400 आणि 700. आता 500चे 20% किती येतात, तर 500चे 20% येतात किती, 5 दुनी 10, म्हणजे 100 रुपये इथे वाढतील, 100 रुपये इथे वाढतील. तर इथे किती होईल, 600 रुपये होईल. ह्याचे 25% म्हणजे किती, परत 100 रुपये इथे वाढतील, तर किती होईल यांचे, ह्याचे होईल 500 रुपये, 500. आणि ह्याचे 20% वाढतील, ह्याचे 20% म्हणजे किती, तर 20 7 दुनी 14, 140 रुपये वाढतील, म्हणजे 140 वाढतील. तर ह्याच्यामध्ये जर प्रत्येकामध्ये बेरीज जर केली म्हणजे 700 प्लस 140 तर किती होतील, 840. तर हा शून्य, हा शून्य आणि हा शून्य कटलेला आहे, तर इथे राहिले 60, 50 आणि 84. तर यांना काय करूया, भाग देऊया, कितीने, 2ने सगळ्यांना भाग जातो, म्हणजे 30, 25 आणि 42. तर ऑप्शन क्रमांक बी हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही सॉल्व करू शकता. ह्याला 25, 50, 40 जरी 50, 40 आणि 70 जरी घेतलं असतं तरी चाललं असतं. ह्याला तुम्ही काय करू शकला असता, समजा 50 आहे तो किती टक्क्याने वाढला तर 20% वाढला, मग 120 भागीला 100, तर हे 0 हे 0 हा 0 कटला तर 12 पंच 60 झाला असता. 50चा किती झाला असता, 60 झाला असता. त्यानंतर 40चे किती वाढले, 25%, म्हणजे किती, तर 125 छेद 100, म्हणजे इथे किती आले असते, 5 छेद 4, म्हणजे ह्याला गुणलं असतं तर किती झाले असते, सॉरी 10, इथे झाले असते 10, 10 गुणीला 5, 5 पण किती झाले असते 50, आणि 70ला परत 120ने गुणलं असतं म्हणजे 6 छेद 5ने गुणलं असतं तर किती आलं असतं, किती आलं असतं इथे 70ला 7ने भाग दिला 14 आले असते कदाचित, 14 सक 84, 7 चौक 24, 7 4 2, 14 सक 84, परत हेच उत्तर आलेलं आहे बघा हे, आणि ह्याच्यावरून परत 2 2ने भाग दिला असता तर काय उत्तर आलं असतं, 30, 25 आणि 42. म्हणजे काय, तर तुम्ही कशाही प्रकारे तुम्ही गणित सोडवायचा प्रयत्न केला तर तुमचं उत्तर एकच येणार आहे. फक्त गणित व्यवस्थित समजता आलं पाहिजे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्रामचा QR code आहे बघा, हा QR code scan करा तर तुम्ही टेलिग्रामवरती पोहोचून जाल. तर गरजवंत विद्यार्थ्यांसाठी आपण इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. जर तुम्हाला त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघायचं असेल तर हा QR code scan करू शकता. आणि ही मेंबरशिप फक्त 59 रुपयामध्ये तुम्ही दिवसाचे 59 रुपये काहीही करण्यात उडू शकता. तर तुम्हाला जर हे जे कन्सेप्ट आहेत आणि ट्रिक्स आहेत त्या शिकायच्या असतील तर आपला हा व्हिडिओज नक्कीच बघायचा प्रयत्न करा. जे व्हॉट्सअप, जर तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप चॅनलशी कनेक्ट व्हायचं असेल तर हा QR code आहे. धन्यवाद.